नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज खरं म्हणजे दुसरा विषय घेण्याचं ठरवलेलं होतं, पण राहुल गांधींचं एक ट्विट वाचनात आलं आणि त्याच्यामुळे मी इतकी व्यथित झाले की मला हे तुमच्यापर्यंत ट्विट पोचवायलाच पाहिजे असं मनापासून वाटलं. ते ट्विट काय आहे ते तुम्हाला वाचून दाखवते. 19 मेचं आहे, म्हणजे आजचंच आहे खरं म्हणजे, सकाळी 8:30 वाजता आलेलं ट्विट आहे. ह्या ट्विटमध्ये राहुल गांधी काय म्हणतात वाचून दाखवते. Informing Pakistan at the start of our attack was a crime. External Affairs Minister has publicly admitted that government of India did it. Question number 1, who authorized it? How many aircraft did our Air Force lose as a result? हा ट्विट आहे राहुल गांधींचा आणि खरं सांगायचं झालं तर हा ट्विट वाचल्यानंतर माझी मान शर्मेने खाली गेली, शर्मेने खाली गेली. महाशय आता कायदा पंडित झालेले आहेत. त्यांच्याकडे कुठली डिग्री आहे काय मला माहिती नाही. सांगतात मी काहीतरी MPhil झालोय, कुठे युकेत शिकले का, अमेरिकेच्या त्या फ्लॉरिडामध्ये ऑर्लँडोच्या आसपास एक युनिव्हर्सिटी आहे तिथे महाशय होते असं कळलेलं आहे. कल्पना नाही खरं आहे का खोटं आहे ते. पण त्यांनी काही लॉ मधली डिग्री घेतलेली मला माहिती नव्हती. आता ही लॉ मधली डिग्री घेतली, it is a crime, लक्षात घ्या. ते काय सांगताय, informing Pakistan at the start of our attack was a crime. म्हणजे हल्ला करण्यापूर्वी, हल्ला सुरू करताना भारताने पाकिस्तानला मेसेज दिला की आम्ही फक्त दहशतवादी केंद्रांवरती हल्ले करतो आहोत, लष्करावर हल्ले करत नाही. इतका स्पष्ट संदेश दिला आणि त्यानंतर हल्ले केले गेले. ह्याला हे गुन्हा म्हणतायत, अपराध घडलेला आहे सरकारकडून. याचा अर्थ असा की क्राईम म्हणजे काय याची व्याख्या राहुल गांधींना चांगली समजते. याचाच अर्थ ते कायदे पंडित आहेत. अहो ते कायदे पंडित असणारच. मी तुम्हाला सांगते की तुमची आणि माझी चूक आहे, कारण त्यांचे खापर पणजोबा होते ना, सुरुवात कुठून करू मला कळत नाही आणि शब्द कुठले वापरायचे हे पण कळत नाहीये. कारण खरं कळत नाही असं नाहीये, मला जे शब्द आठवत आहेत ना ते सगळे प फ ब भ म पासून सुरू होणारे आठवत आहेत. काय करू, शब्द संपदा कमी आहे माझी, ती एवढी प फ ब भ म मध्ये सामावून घेतलेली आहे, समजून घ्या. तुम्हाला आवडले तर तुम्ही पण तेच शब्द वापरा.
इतके नीच आणि घाणेरड्या वृत्तीची माणसं इथे या देशामध्ये जन्माला आली, देशाच्या पाठीमध्ये सुरा खुपसायला. ह्यांचे खापर पणजोबा फार मोठे वकील होते, फार मोठे वकील होते असं सांगतात. आणि मग ते वकिली करून म्हणे उमराव झाले होते, म्हणजे खानदानी त्यांचं संस्कृती आणि ऐश्वर सगळं वगैरे. हे वकिली कोणाची करत होते? ते काय सामान्य त्या काळामधला भारतीय माणूस त्याची वकिली कधी केली होती? एक तरी केस ऐकली का तुम्ही की काय बुवा एखाद्या सामान्य शेतकऱ्याची जमीन काढून घेतली आणि ती केस ह्यांच्याकडे आली होती? हे ते नव्हते केस, हे ब्रिटिशांच्या बाजूनी भारतीय कोर्टामध्ये बाजू मांडणारे वकील होते आणि तसा पैसा मिळवलाय. तो पैसा मिळवून केलं काय तर आपल्या चिरंजीवाला राजकारणात आणला. कसं हल्ली प्रत्येक जण आपल्या मुलाला मुलीला राजकारणात आणायला उत्सुक आहे, तसं यांनी पण आणला. मग त्याचा गणपती स्थापन केला आणि आपल्या डोचक्यावरती मारला तो, ज्याला हिंदू धर्माचं काही नाही, ज्याला ते स्वतःला जनेयूधारी समजून घ्यायला लागले. आणि असा तो वकिलीचा वारसा सगळा हा राहुल गांधींपर्यंत, ते म्हणतात ना ज्ञानगंगा पोचलेली आहे राहुल गांधींपर्यंत. आणि त्यांना हे कृत्य हे क्राईम वाटायला लागलेलं आहे, गुन्हा घडलेला आहे, गुन्हा लक्षात घ्या काय शब्द वापरलेला आहे. आता गंमत अशी आहे की या गुन्ह्याची शिक्षा काय देणार ते राहुल गांधीच ठरवतात, कारण त्यांचं स्वतंत्र इंडियन पिनल कोड आहे. त्यांना भारत सरकारने जे काय कायदा केलेला आहे त्याच्यामध्ये व्याख्या बसवण्याची गरज भासत नाही, ते स्वतःच ठरवलेलं आहे. कारण शहनशाह आहे तो, आपल्यासारखे काय फालतू लोक नाही आहेत. खानदानी कुटुंब, दिल्लीवरती राज्य करणारे, यांचे खापर पणजोबा तुम्हाला माहिती नाही. असं सांगायचं सगळ्यांना की लक्षात ठेवा, मराठ्यांवर कधी विश्वास ठेवू नका, कारण हे लोक दिल्लीच्या तख्ताला हात घालतात, अशा लायकीचे लोक. आणि म्हणून हे असं शिकवलं, म्हणून सुपुत्रांनी ते लिहिलं होतं सगळं की शिवाजी हा कसा लुटारू होता. शिवाजीचं महत्व ह्यांना कळलं नाही. शिवाजी हा आज आम्ही राष्ट्रपुरुष मानतो, हे ह्यांच्या गावी नाही हे आहे. आणि ज्यांना शिवाजी कळत नाही त्यांना सावरकरही कळणार नाही. हे म्हणे माफी मागत नाहीत. काय बोलायचं सांगा. म्हणजे पाकिस्तानची वकिली भारतामध्ये यशस्वीपणे करायची तर पाकिस्तानला खटला काय, हात सगळे चोळत बसलेले आहेत. करायचं काय कुठून समजत नाहीये. भारताला पकडायचं कसं, मोदीला पेचात पकडायचा कसा.
आणि सरकारची प्रतिमा उजळलेली आहे ती सहन होत नाहीये. मग त्याच्यामध्ये काहीतरी खोडे तर घालणारच. जा नाही, एवढी मोठी आहे ना, तर सांगा मी पाकिस्तानचाच नागरिक आहे म्हणून. काय आहेत का नाही कल्पना नाही. आणखी कुठल्या कुठल्या देशाचं नागरिकत्व घेऊन ठेवलंय आहे माहिती तुम्हाला? मला तरी माहिती नाही. आयत्या वेळी ज्या वेळेला पळ काढायची वेळ येईल तेव्हा कुठे एक एक तुम्हाला सांगते, क्राईम जर का शोधून काढायचा झाला ह्यांच्या फॅमिलीचा नुसता, बाकी ते जे काय गोतावळा आजूबाजूला जमलाय त्यांचं तर सोडूनच द्या, त्यांची खिजगणती नाही अशी परिस्थिती ह्यांच्या फॅमिलीची आहे. आम्हाला आठवतोय तो धर्मा तेजा, जयंती शिपिंग कॉर्पोरेशन, त्यांच्या नावाने काय झालं होतं, आणि एक कुठची तरी बल्ब कंपनी होती, आणि ते प्रकरण कोणी काढलं तर ह्यांच्या आजोबांनी काढलं. पणजोबांचं प्रकरण लोकसभेमध्ये आजोबांनीच मांडलं. हा इतिहास आहे यांच्या फॅमिलीचा. त्या गुन्ह्याबद्दल कोणाला काही आठवलं नाही. ते नगरवाला, त्यांना एका फोनवरती 60 लाख रुपये स्टेट बँकेतून काढून आणले होते. नंतर तो नगरवाला मेला तुरुंगामध्ये, कसा मेला कोणाला माहिती नाही. आणि त्याचा तपास करणारा सुद्धा मेला, सरकारी अधिकारी, पोलीस अधिकारी, त्याचीही कोणाला क्षिती नाही. आणि असे कोण किती कधी मारले गेले काय माहिती. ही जर का चालू ठेवायची झाली तर आजच्या काळामध्ये अगदी पार युपीएच्या काळामधले सगळे जे गुन्हेगार आहेत ना ते सगळे पळून गेलेले आहेत देशामध्ये. त्या ज्याचं तुमच्याकडे नागरिकत्व आहे साहेब, आणि त्यांच्याकडेही असेल आता तुमच्या रदबदलीनी त्यांनाही दिलं असेल तिथे नागरिकत्व, तेव्हा ते फाईट बॅक करतात ते तिकडे कोर्टामध्ये, इथे पाठवू नका हो आम्हाला, म्हणून रडारड चालू आहे. पुढे राहुल गांधी काय विचारतात लक्षात घ्या, की हे म्हणे परराष्ट्र मंत्र्यांनी कबूल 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 म्हणजे काय? शब्द कबूल कुठून आणला तुम्ही? ती काय क्षमा मागितली आहे? अभिमानाने सांगितलंय आम्ही हल्ले केले आम्ही तुमच्या दहशतवादी अड्ड्यांवर म्हणून. शरम नाही आम्हाला वाटत त्याच्यात, अभिमान आहे आमच्यासाठी तो, सार्थ अभिमान आहे. कोणी येतो आणि आमची निरपराध नागरिक मारून परत जातो, त्यात नाही तुम्हाला अपराध दिसला, त्यात नाही तुम्हाला गुन्हेगार सापडा असं वाटलं. 26/11चा हल्ला झाला तेव्हा साहेब पार्टी करत हिंडत होते आणि नंतर ह्यांचे पंतप्रधान सलाम बॉम्बे सलाम म्हणत होते. बेशर्मीची हद्द. मी सांगते काय, पफ बफ सगळे जाऊ दे, कुठले शब्द वापरायचे मला समजत नाहीये. इतकी मला भयानक चीड आलेली आहे इसमाची.
मी तर म्हणेन हा जो तुमचा ट्विट आहे ना तो एन मास त्याचा धिक्कार करा. त्याचा धिक्कार करणारा एक सैन्य अधिकारी निघाला. सैन्य अधिकाऱ्याचं नाव आहे मेजर जनरल हर्षा कक्कर. त्यांनी त्याला उत्तर दिलं, I knew Rahul Gandhi was mentally slow. म्हणजे बुद्धीनी मंद आहेत याची मला कल्पना होती, but never expected him to be totally dumb. म्हणजे हा मनुष्य इतका मतिमंद आहे मी समजू शकतो, पण हा टोटली मूर्खच आहे ह्याच्यावरती मात्र माझा विश्वास नव्हता, माझी अपेक्षा नव्हती. DGMO of ADGPI mentioned that most strikes on terrorist camps, they left a message on hotline of hitting terrorist camps, not army. At least check before you INC India bots display your ignorance. कठीण आहे काम, खरोखर कठीण आहे. म्हणजे ह्या मेजर जनरलनी जर का त्याला उत्तर दिलं नसतं तर मी राहुल गांधीचा काही विचार सुद्धा केला नसता. हर्षा कक्कर यांनी हे जे ट्विट केलं की हा बुद्धीनी मंद आहे मला माहिती नव्हतं, पण इतका मूर्ख निघेल असं मला माहिती नाही, कारण आमच्या DGMOनी हॉटलाईनवरती मेसेज, हॉटलाईनवरचे मेसेज पाकिस्तान जर का ऐकत नसेल तर तुम्ही आणि मी नाही जबाबदार आहोत त्याला पाकिस्तान. आणि गुन्हा कसला आलाय त्याच्यामध्ये मला अजून समजलेलं नाहीये की गुन्हा काय त्याच्यामध्ये, हा गुन्हा आहे म्हणजे ते दहशतवाद्यांनी कधी आत यायचं, हजारो माणसं मारून परत जायचं आणि आम्ही काय करायचं, डोसियर पाठवायचे पाकिस्तानला. प्रत्येक वेळी प्रति हल्ला केला की हा पुरावे मागत होता, उरीचा पुरावा मागितला सर्जिकल स्ट्राईकचा, बालाकोटमध्ये हल्ला केला त्याचे पुरावे मागितले, ते डिस्प्यूट केले. आता पुरावा मागायची वेळ आले नाही, कारण झालं, सिद्ध झालं ना, अटॅक झाला तो. मग आता पुरावे कसले मागताय? विमानं पडली तुमची, विमानं पडलीच मुळी. काय बेअक्कलपणा आहे. म्हणजे त्या फ्रान्सनी सुद्धा रिपोर्ट दिला, ह्यांचे रिपोर्ट सगळे खोटे, त्याच्या सोबत जोडलेले जे इमेजेस होत्या त्या इमेजेस खोट्या निघाल्या, सगळं खोटं. खोटं दडपून बोलायचा गुन्हा करताय तुम्ही राहुल गांधी साहेब, खोटं दडपून बोलताय. आणि हे कोर्टात सुद्धा आता वारंवार सिद्ध झालं. कोर्टाने सल्ला दिला तुम्हाला महापुरुषांच्या बाबतीत बोलताना थोडासा संयम बाळगा म्हणून, पण आत जाण्याची शक्यता कमी आहे मित्रांनो. त्या हर्षा कक्करनी पुढचं ट्विट दिलेलं आहे, folks, this below tweet of mine must have irked in INC India and Rahul Gandhi no end. The Congress launched its full power against me. Every member of its defense media cell began insulting and questioning me. I will not respond to their childish comments. I have conveyed my intent in this tweet and will do it again if I have to.
It is nation first, armed forces second, not Rahul Gandhi first and INC India second and India last. ही आमची प्रायोरिटी नाही. आमच्यासाठी भारत पहिला आहे, लष्कर 2 नंबरला आहे. तुमच्यासाठी लष्कर गिणतीत नाही, देश तर अजिबातच गिणतीत नाही तुमच्या. ही सगळ्यांना कल्पना आहे. हे मेजर जनरल हर्षा कक्कर जे आहेत त्यांचं अभिनंदन करते आणि या मूर्खाला त्याची जागा दाखवून दिली त्यांनी. त्यांच्या विरोधामध्ये जर का अख्खी काँग्रेस त्यांच्या मागे लागली असेल तर त्या काँग्रेसची पात्रता काय हे सुद्धा कळतं. मला आश्चर्य वाटतं की कुठल्याही ज्या माणसाचं डोकं आपल्या धडावरती आहे त्या माणसाला मतं कशी द्यावीशी वाटतात. मला लाज वाटते आता, मला लाज वाटते. तुम्हाला वाटत असेल तर सर्वांना हा ट्विट दाखवा, हा व्हिडिओ दाखवा, ही लिंक शेअर करा, लाईक करा व्हिडिओला आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, तरच हे जे मेसेजेस आहेत ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचू शकू. धन्यवाद मित्रांनो, तुमचे परत एकदा आभार मानतो. नमस्कार.